टेंभुर्णी महावितरण कार्यालय येथे भीमानगरसह बॅकवॉटरवरती असलेल्या गावातील शेतकरी यांनी माजी कृषी सभापती संजय पाटील भीमानगरकर यांच्या नेतृत्वाखाली टेंभुर्णी महावितरण कंपनीविरोधात थ्री फेज लाईट ऐन उन्हाळ्यात बंद केलेली त्वरित चालू करा या संदर्भात शेतकऱ्यांसह संजय पाटील यांनी अचानक मोर्चा काढण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी तीव्र संताप वीज मंडळाच्या विरोधात प्रतिक्रिया दिल्या. यावेळी संजय पाटील भीमानगरकर म्हणाले की, आमच्या बॅकवॉटर भागात लाईट वारंवार कपात केली जात आहे. दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झालेली असताना उजनी धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती असताना जिल्हाधिकारी वीज कपातीचे आदेश मागे घ्यावेत. सध्या दुष्काळाच्या झळा जाणवत असताना जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करीत आहेत व ऐन उन्हाळ्यामध्ये हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांना सोडून देण्याची वेळ महावितरणमुळे येत आहे. जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. महावितरणने वेळीच निर्णय न घेतल्यास याच्या विरोधात उजनी बॅकवॉटरवरील सर्व शेतकरी घेऊन आम्ही मोठे जनआंदोलन उभा करू असा इशारा संजय पाटील भीमानगरकर यांनी दिला आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की, सध्या महाराष्ट्रामध्ये तापमानाचा पारा दिवसेंदिवस खूप वाढत आहे. आज बघितलं तर पारा चव्वेचाळीस पार केलेला आहे. अशी परिस्थिती निर्माण केलेली असताना उभी पिके जळताना दिसत आहे. त्यामुळे महावितरण जाणून बुजून लाईट कपात करत आहेत. तरी सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी वीज कपातीचा आदेश मागे घेऊन उजनी बॅकवॉटरवरती असलेली गावे भीमानगर, रांजणी, उजनी, सुर्ली, पुट जवळगाव, अकोले खुर्द, आलेगाव, रुई, आढेगाव, वडोली, चांदस, टाकळी, गार अकोले, शेवरे, मिटकलवाडी, आलेगाव या गावातील मोठ्या संख्येने शेतकरी टेंभुर्णी येथील वीज मंडळावर येऊन आंदोलन करतील. तरी तातडीने सिंगल फेज वीज पुरवठा त्वरित चालू करावा, सहा तासावरून तीन तासावर आणलेला थ्री फेज वीज पुरवठा चालू करावा अशा मागण्या वीज मंडळाचे अधिकारी जाधव यांच्याकडे केल्या आहेत. यावेळी अकोल्याचे युवा नेते गोटू पाटील, दीपक पाटील, माळेगावचे आप्पा पाटील, काका टेळे, नाना केळे, संभाजी ब्रिगेडचे माजी जिल्हा उपाध्यक्ष रमेश नाना पाटील, समाधान पाटील तसेच शेतकरी उपस्थित होते.
आज या ठिकाणी टेंभुर्णी येथे महावितरण कंपनी कंपनीवरती भीमानगर येथील संजय दादा पाटील, माजी कृषी सभापती, हे असंख्य शेतकरी घेऊन मोर्चा घेऊन आलेले आहेत. दादा, कशा संदर्भात तुम्ही महावितरणकडे आलेला आहात?
काय झालंय, जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशाने आता सिंगल फेज लाईट पूर्णपणे बंद केली.
हम्म.
आठ तास लाईट होती, त्याची सहा तास लाईट केली. त्या सहा तासात चार चार वेळा लाईट ट्रिप होती. त्यामुळे शेतकऱ्याला फक्त तास दोन तास लाईट येते आणि दोन तासात काही भरणं राहत नाही.
भरणं होत नाही. त्यामुळं आमच्या भागातली जी बॅकवॉटरची जी गावं आहे ती फुटजवळगावपासून ते उजनीपर्यंत आणि खाली नदीची, ते सगळ्या गावाचे पिकं सध्या जळून चाललेली आहेत. <clears throat> काही शेतकऱ्याच्या फळबाग आहेत, केळी असेल, डाळिंब असेल, ऊस असेल. ऊस तर बऱ्यापैकी पन्नास टक्के शेतकऱ्यांनी सोडून दिलेला आहे. आता एकर दोन एकर जी शेतकरी आहेत एकरवाले, त्यांचं जे पिकं नाही जळली तर त्या लोकांनी उद्या खायचं काय?
हम्म.
आमची जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही कसल्याही परिस्थितीत हा आदेश मागे ठेवून बॅकवॉटरचा जो सिंगल फेजचा आदेश बंद केलेला आहे, लाईट बंद केलेली आहे, ती लाईट चालू करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं. कारण जर पिकं जळली तर शेतकरी तुम्हाला सगळ्याला प्रशासनाला जाळल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आहे. आज खायचं काय त्या लोकांनी? एकर दोन एकर शेतकऱ्यांचं जर नाही उद्या पिकं जर जगली तर त्या लोकांनी खायचं काय, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं आज पाणी असून बेचाळीस त्रेचाळीसवर आज टेम्परेचर गेलेलं आहे. ते एवढं टेम्परेचरच्या ह्याच्यात जर तास आणि दोन तास जर M S C B light येत असेल तर शेतकऱ्याची पिकं जगणार नाही. शेतकरी जर पिकं नाही जगली तर शेतकरी तुम्हाला प्रशासनाला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. हा समज देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आमची विनंती आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी सिंगल फेजचा आदेश ताबडतोब मागे घेऊन सिंगल फेज लाईट बॅकवॉटरला देण्याबाबत आदेश काढावा अशी आमची त्यांना विनंती आहे. जर आमची पिकं जर जळाली तर आम्हाला कोणाच्या आदेशाची ह्याची आम्ही पर्वा करणार, आमच्या आत बसायची तयारी आहे, पण शेतकऱ्याची पिकं जगली पाहिजे हा आमचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि महावितरणच्या साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्हाला सहा तास लाईट देऊ.
महावितरणचे साहेब काय म्हणले?
सहा तास लाईट देण्याबाबत आमची मागणी आहे. सिंगल फेजसुद्धा आमची चालू झाली पाहिजे. सिंगल फेज जर चालू झाली नाही आणि सहा तास जर लाईट व्यवस्थित आम्हाला दोन दिवसाच्या आत दिली नाही तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ, हीच आम्हाला आमचा प्रशासनाला आधी ही राहील.
काय नाव तुमचं?
विठ्ठल संजय निकम.
किती आहे शेती?
शेती आहे पाच एकर. आज ऊस पीक आमचा अडीच एकर आम्ही सोडून दिलेला आहे आणि अडीच एकर अडीच एकर ऊस सोडल्यानंतर ना अर्धा एकर वैरण आहे फक्त आणि दोन एकर केळी आहे, ती पण पिसकून पडायला लागली.
हां हां
आज अशी परिस्थिती केली कलेक्टर साहेबांनी की आज आमच्या धरण उशाला असून कोरट घाशाला आमच्या आहे.
किती तास लाईट असते?
लाईट फक्त सहा तास आहे, त्याच्यातनं तीन तास कोणी परमिट घेतलं, काय झालं, ट्रिप झालं, कपात केली जाते.
कपात केली जाते. महावितरणचा भोंगळ कारभार आहे म्हणायचं.
महावितरणचा भोंगळ कारभार आहे. आज आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही आज त्यासाठी महावितरणला भेटायला आलो होतो.
तुम्ही मोर्चा काढलाय. हम्म, हम्म.
त्यांनी व्यवस्थित आम्हाला सहकार्य करावं हीच आमची नम्र विनंती दादांनी केलेली आहे आणि आम्ही समजे शेतकरी त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
दादाजी पहिल्यापासूनच आहे आपल्याला.
आहेत महावितरणचे पाटील साहेब. काय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशावरून बॅकवॉटर साईडची लाईट बंद केली होती, त्याबद्दल काय तुमचं?
इथं चेकडो काय इथं महा हे मोर्चा घेऊन आलेले आहेत इथं कोंढार भागातील लोक.
कलेक्टर कलेक्टर साहेबांचा आदेश महिन्यापूर्वी झाला होता की तेथील बॅकवॉटरचा सप्लाय आठ तासावरून सहा तास करणे, त्याप्रमाणे आपण ते अंमलबजावणी केली. परत मागील दहा दिवसापूर्वी एक नवीन आदेश आलेला आहे की सिंगल फेजचे लोड मर्यादा पंचवीस अँपिअरपर्यंतच ठेवणे, त्यापेक्षा जादा गेल्यास फीडर बंद करणे, पुन्हा एक तासाने चालू करणे, त्याप्रमाणे आम्ही त्याचं पालन करत आहोत.
कधी चालू होईल आता ही लाईट? सहा तासाचं रुटीन.
सर, वर कलेक्टर साहेबांचे आदेश आल्यानंतरच.
बाबा इथे एक बाईट करतो.
एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.